Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. यवत येथील मोबाईल शॉपीचे शटर उचकटून चोरी करणारे आरोपी जेरबंद करण्यात आलेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी यवत तालुका दौंड जिल्हा पुणे गावातील राणी मोबाईल शॉपी यामध्ये दोन अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी मोबाईल शॉपीचे शटर उचकटून दुकानातील दोन मोबाईल फोन आणि रोख रक्कम एक लाख दहा हजार पाचशे रुपये असा माल घरफोडी चोरी करून नेला आहे. यवत पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यवत पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकानं यवत परिसरातील सीसीटीव्ही तपासून आणि रेकॉर्डवरील आरोपी तपासून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती प्राप्त केली. सदरचा गुन्हा हा भिवरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील रेकॉर्डवरील आरोपी अर्जुन शेलार आणि दिगंबर आमरे यांनी केलाच असल्याची माहिती यवत गुन्हे शोध पथकाला मिळाली असता सदरचे आरोपी भिवरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील हॉटेल कटके अमृततुल्य येथे उभे असल्याची माहिती मिळाल्यानं सदर पोलीस पथकानं सापळा लावून आणि वेषांतर करून त्यांना जागीच पकडून सदर गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा हा अर्जुन उर्फ गुड्या महादेव शेलार वयवर्ष वीस राहणार भिवरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे, दिगंबर उर्फ चॉकलेट अंकुश आमरे वयवर्ष पंचवीस राहणार नवले ब्रिज अंबिकानगर बिबवेवाडी पुणे यांनी केला असून त्यांच्याकडील गुन्ह्यातील एक मोबाईल फोन ताब्यात घेण्यात आलाय. सदरची कारवाई ही माननीय श्री पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय श्री संजय जाधव अप्पर पोलीस अधीक्षक बारामती, माननीय श्री स्वप्नील जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड विभाग दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, पोलीस हवालदार निलेश कदम, गुरुनाथ गायकवाड, महेंद्र चांदणे, अक्षय यादव यांच्या पथकानं केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.